एक महत्त्वाची बातमी, मालेगावच्या डोंगराळेमध्ये अत्याचार करत चिमुकलीची हत्या करण्यात आली होती. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ विधायक संघर्ष समितीच्या वतीने मालेगाव बंदची हाक देण्यात आली आहे. या बंदला विविध राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांनी देखील पाठिंबा दिलाय. या बंदचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बबू शेख यांनी.
पाच दिवसापूर्वी डोंगराळे येथे एका तीन वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करून तिचा निर्घृणपणे खून करण्यात आला होता. या घटनेमुळे संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळलेली आहे. या घटनेच्या निषेधार्थ सकल नागरिकांच्या वतीने, समस्त मालेगावकरांच्या वतीने आज बंदची हाक देण्यात आलेली आहे. तिला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. आपण बघू शकतो का नागरिक आणि व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद पाळून या घटनेचा तीव्र निषेध केलेला आहे. एकही दुकान उघडी नाहीये, त्याच्यामुळे सर्व ठिकाणी एका प्रकारे शुकशुकाट पसरलेला दिसून येत आहे. आरोपीला तातडीने फाशी देण्यात यावी अशी एक मुख्य मागणी सर्व नागरिकांची आहे. या बंदमध्ये विविध राजकीय पक्ष, संघटना देखील सहभागी झालेले आहे. विशेष म्हणजे मुस्लिम संघटनांनी देखील या बंदला पाठिंबा दिलेला आहे. आणि एकूणच जी घटना घडलेली आहे ती खेदजनक आहे, संतापाची लाट उसळलेली आहे. आणि मॅम, काय म्हणाले, जी घटना घडली डोंगराळे गावात, एका चिमुकलीवर अत्याचार करून निर्घृणपणे खून करण्यात आलेला आहे.
सोळा तारखेला दुपारी तीन ते सहाच्या दरम्यान डोंगराळे भागामध्ये अतिशय लहान अशा निरागस चिमुरड्यावरती ज्या पद्धतीने अतिप्रसंग करून तिची हत्या करण्यात आली, ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना, अत्यंत हृदयद्रावक अशी ही घटना आहे. त्याचा मी जाहीर निषेध करते. ही घटना समजलं समजलं मी स्वतः डी वाय पी बाविस्कर सरांशी संपर्क साधला, तोपर्यंत त्यांनी आरोपीला अटक केलेली होती. आणि केवळ आरोपीला अटक करणं, कायद्याच्या चौकटीतून शिक्षा देणं हा भाग नाहीये, तर यामध्ये पोलीस तातडीने कारवाई करतीलच आणि ती कारवाई झाली देखील, म्हणजे गुन्हे दाखल झालेले आहेत, पोक्सोचा असेल किंवा अगदी आरोपीला फाशीच्या शिक्षेपर्यंत घेऊन जाण्यासाठी गुन्हे दाखल झालेले आहेत. राज्य महिला आयोगाच्या वतीने.
पुढची महत्त्वाची बातमी याच घटनेसंदर्भात आहे. डोंगराळे येथे घडलेल्या बालिका अत्याचार आणि हत्येच्या निषेधार्थ मालेगावच्या मुस्लिम भागात देखील कडकडीत बंद पाळण्यात आलाय. शाळांना देखील सुट्टी देण्यात आली आहे. मुस्लिम भागात प्रथमच इतका कडकडीत बंद पाळण्यात आलाय. तर मुस्लिम बांधवांनी संपूर्ण बाजारपेठ आणि दुकानं ही बंद ठेवून आरोपीला फाशीची शिक्षेची मागणी केली आहे. बंदला माजी आमदार आसिफ शेख यांची Islamic party, Samajwadi party, M I M यांच्यासह इतर राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांनी देखील पाठिंबा दिलाय.
पुढची महत्त्वाची बातमी, वाशिमच्या अनसिंग बस स्थानक परिसरामध्ये डोंगराळे गावातील अत्याचाराच्या घटनेचा निषेध करण्यात आलाय. यावेळी गावकऱ्यांनी नराधमाचा पुतळा जाळत निषेध नोंदवलाय. बालिकेवर अत्याचार करणाऱ्या नराधम आरोपीला तात्काळ फाशी देण्याची मागणी करण्यात आली आहे.